नमस्कार, कुणबी कोकण चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आपण आज जाणार आहोत आझाद मैदान मुंबई या ठिकाणी. मुंबईमध्ये कुणबी समाजाचा एल्गार मोर्चा, भव्य असा मोर्चा या ठिकाणी आहे आणि सकाळी दहा वाजता हा मोर्चा चालू होणार आहे आणि संध्याकाळपर्यंत सहा सात वाजेपर्यंत चालणार आहे. बऱ्याचशा आमच्या कुणबी समाजाच्या मागण्या आहेत. रत्नागिरी, रायगड परिसरामधून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी समाज बांधव या मोर्चासाठी खास उपस्थित राहणार आहेत. तर आपल्याला भव्य दिव्य हा मोर्चा त्या ठिकाणी बघायला भेटणार आहे. O B C आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी कुणबी समाजाचा हा खास आंदोलन आहे आणि सरकारने काढलेला जी आर रद्द करण्याची मागणी आमची या ठिकाणी आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर दिलेल्या जी आरच्या विरोधात हा मोर्चा ठेवलेला आहे. तर मुंबईमध्ये खूप मोठा माहोल आझाद मैदानमध्ये आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. संपूर्ण व्हिडिओ, टोटली व्हिडिओ आपण या एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण मोर्चाचा आपण दाखवणार आहोत. कुणबी समाजाचा एल्गार हा मोर्चा आहे, मोठा मोर्चा आहे आणि भव्य मोर्चा आहे. या ठिकाणी कदाचित मंत्रीसुद्धा येण्याची शक्यता आहे, कारण का बऱ्याचशा मागण्या आमच्या या ठिकाणी आहेत आणि खास करून जरांगे पाटील यांनी जो आझाद मैदानाला केलेला मोर्चाच्या विरोधात आमचा हा मोर्चा आहे. तर सर्वांना विनंती आहे की सर्व कुणबी बांधव, सर्व कोकणातील सर्वांना विनंती आहे की हा चॅनलवरती हा व्हिडिओ आपण बघा. सर्वांचं या ठिकाणी आपण फास्टनं सर्वांच्या या ठिकाणी ज्या अपेक्षा आहेत, आता सध्याच्या आमच्या मागण्या आहेत, त्या सर्व या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ बघा. धन्यवाद, धन्यवाद. आपण आता आलेलो आहोत मोर्चाला आझाद मैदानमध्ये आणि बरीचशी लोकं यायला सुरुवात झालेली आहेत. प्रत्येक ठिकाणावरून गाड्या यायला सुरुवात झालेल्या आहेत. आत्ता बघा बराचसा दहा वाजलेले आहेत, बराचसा पब्लिक यायला सुरुवात झाली आहे आणि जवळपास अकरा साडे अकरापर्यंत मैदान पूर्ण फुल होणार आहे. संपूर्ण कोकणातली ही सर्व कुणबी समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत.
पूर्वी मर्यादित किंवा एल्गार मोर्चापुरती प्रवृत्ती न राहता आपण गावागावात गेल्यावर आपल्या ग्रामपंचायतीत असेल, आपल्या गावात असेल, आपल्या वाडीत असेल, ओबीसी काय आहे हा विषय सगळ्यांनी समजावून सांगितला पाहिजे. आणि आताच नव्हे तर यापुढे सुद्धा ओबीसीच्या आरक्षणासाठी आणि आपल्या सर्व
पण हे नादान सरकार
कुणबी संघ मुंबई व विविध कुणबी सामाजिक संघटना आयोजित KUNBI YALGAAR MORCHA आणि O B C आरक्षण बचाव मोर्चा या कार्यक्रमासाठी माझ्यासहित व्यासपीठावरची सर्व मंडळी आपण इथे खरोखर सर्व आपलं आरक्षण बचवण्यासाठी आपण इथे आलेले सर्व ओबीसी बांधव, सर्व कुणबी बांधव आणि बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आताच माझ्या अगोदर ज्यांनी घोषणा दिल्या, ज्यांनी आपलं वक्तव्य केलं ते सन्माननीय पांडुरंग पाते साहेब यांच्या संपर्कात येऊन यांच्या प्रेरणेतून माझ्यासारखा कुणबी संघ मुंबई व विविध कुणबी सामाजिक संघटना आयोजित KUNBI YALGAAR MORCHA आणि O B C आरक्षण बचाव मोर्चा या कार्यक्रमासाठी माझ्यासहित व्यासपीठावरची सर्व मंडळी आपण इथे खरोखर सर्व आपलं आरक्षण बचवण्यासाठी आपण इथे आलेले सर्व ओबीसी बांधव, सर्व कुणबी बांधव आणि बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे आताच माझ्या अगोदर ज्यांनी घोषणा दिल्या, ज्यांनी आपलं वक्तव्य केलं ते सन्माननीय पांडुरंग पाते साहेब यांच्या संपर्कात येऊन यांच्या प्रेरणेतून माझ्यासारखा तो या ओबीसी मधल्या कुणबी समाजाच्या नेत्याने म्हणून आपल्यासाठी आपण एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. अनेक राजकीय पक्ष सत्तेत आले किंवा सत्तेतून गेले, प्रत्येक जणाने आपल्यासाठी जी गणितं बांधली. आज कुणबी समाजाच्या नावाखातर खाडाखोड केलेले दाखले असतील, बदललेले दाखले असतील, या दाखल्यांचा दाखला देऊन कुणबी समाजाच्या माध्यमातून ओबीसी.
आज या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत गणरायाला नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या ठिकाणी प्रामुख्याने या मुंबई नगरीमध्ये आणि प्रामुख्याने आझाद मैदानामध्ये कोकणातून ठाणा, पुणे, मुंबई अशा अनेक भागातून आलेले माझे कुणबी समाज बांधव आणि माझ्या आलेल्या भगिनी यांना पहिल्या प्रथम आपण या ठिकाणी आलात आणि समाजाला सहकार केलात, या मोर्चात सहभागी झालात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो स्वागत करतो आणि करावं अशी मी विनंती करतो. आज या ठिकाणी जर टोकावून बघत असेल, हा होत असेल, आमच्या आरक्षणाला धक्का लावत असेल, या ठिकाणी आलेले माझे कुणबी बांधव आहेत, त्यांच्या खांद्यावरती घांगड आहे, त्या घांगडाच्या मानाने आपल्या खुर्च्या शासनाच्या खुर्च्या केल्याशिवाय गप्प बसणार नाही. वाघिणीचं रक्त आहे त्यांच्या अंगामध्ये, वाघिणीचं रक्त आहे आणि त्यांच्या मुलाबाळाच्या आरक्षणाला जर काही कुणी धक्का लावला तर ह्या वाघिणी त्याचा नरडा फोडल्याशिवाय कदापि गप्प बसणार नाही. ही शासनाने नोंद घ्यावी.
या ठिकाणी
जी हवेली झाली आहे. मी आता न्याय कोणाकडे मागू?
विचार मंचाच्या समोर गर्दी करू नका.
रंगीन झालेली आहे.
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्या विचार मंचाच्या समोर शक्यतो गर्दी करू नका. या ठिकाणी केलेली आहे त्यावरती येथे येऊन बसायचे आहे.
आणि माझे दोन शब्द पुढे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
मित्रांनो, पोलीस प्रशासनाला आपण पूर्ण सहकार्य द्यायचे आहे. या ठिकाणी ज्या सूचना त्यांच्याकडून येतील त्या सूचना आपण या ठिकाणी पाळायच्या आहेत. स्वयंसेवक आहेत, स्वयंसेवकांनी या ठिकाणी आंदोलक मोठ्या संख्येने आतमध्ये येत आहेत. इकडे तिकडे कुठेही फिरत न बसता आझाद मैदानामध्ये
डायरीमध्ये नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव वेळा एकच शब्द लिहिलेला आहे, एक. पण वीस लाख लोक एका ठिकाणी मुतले तर विरोधक वाहून जातील. तशा तऱ्हेची एकी करण्याची गरज आहे, तशा तऱ्हेची एकी करण्याची गरज आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी लक्ष द्या. निरनिराळ्या पार्टीशी मी मुद्दाम सांगतो मित्रांनो, मी सिनियर आहे. निरनिराळ्या पार्टी जरी काम करत असलात तरी कुणबी समाजाच्या प्रश्नासाठी लढाईमध्ये रस्त्यावर एक ठिकाणी आलं पाहिजे, एवढंच मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. आणि त्या तऱ्हेने तुम्ही सगळ्यांनी एकी आज प्रचंड दाखवताय, त्याच तरी दाखवा, पण यश येईपर्यंत लढायची ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आणि त्या तऱ्हेने आपण सगळ्यांनी एकी दाखवाल असा विश्वास व्यक्त करून इथंच थांबतो. जय हिंद, जय हिंद.
या ठिकाणी आपल्या समाजाचे सन्माननीय माजी पोलीस महासंचालक कुणबी आहेत आणि म्हणून या कुणब्यांमध्ये होणारी घुसखोरी आम्ही कधी खपवून घेणार नाही, यासाठी हा एल्गार मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्वजण प्रचंड संख्येने एक सामाजिक बांधिलकी म्हणून कुणबी समाजोन्नती संघाच्या या मातृसंस्थेचा आदेश म्हणून या ठिकाणी आला आहात. आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक या ठिकाणी
सर्व कुणबी बांधवांना नमस्कार. मित्रांनो, आजचा दिवस हा आपल्या समध्या कुणब्यांचा पुण्याचा दिवस आहे. आपण समधी जण सगळ्या गावातनं, तालुक्यातनं, जिल्ह्यातनं आलाव ना, तर इथे बेसपणे आपलं समजा
या मोर्चासाठी या आझाद मैदानामध्ये आलेले आहे. याच्यामध्ये अनेक समाज बांधवांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे, आपले समाज नेते सन्माननीय सांबरे साहेब यांच्या माध्यमातून चाळीस बसेस आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांना पैसे दिले आणि त्यांनी उपलब्ध करून दिलेले आहेत. या ठिकाणी अतिशय चांगल्या.
नाही, त्यांना शिक्षण बिक्षण नको, ते सांगताय तुम्ही तुमच्या पोरांचा दाखला काढा, त्यांना मॉब शिकवा, त्यांना काय काय करायचं आहे. बोट हात वाकडा करून दाखवला ना तर त्याला आता सोडायचा नाही. कुणबी कुणबी म्हणजे तुम्हाला काय वाटलं रे? ऐंशी टक्के कुणबी आहे कोकणामध्ये. चला मित्रांनो, आज आपल्याला इथून मोठा संदेश घेऊन जायचा आहे. आपण सगळे कुणबी बांधव आहोत, एकत्र आलेले आहोत. जो
काव्य पुष्प अर्पण करतील, मी त्यांना विनंती करतो सर.
जय सद्गुरू. जमला पोशिंदा पोशिंदा, कारण आपण कुणबी समाज हा शेतकरी आहोत. हा या मुंबईमध्ये येतात, पण आपण धान्य उत्पन्न करतो आणि पोशिंदा पोशिंदा. खंबीर नेतृत्व, खंबीर नेतृत्व संघाध्यक्ष नवगणेश साहेब, खंबीर नेतृत्व संघाध्यक्ष नवगणेश साहेब, शाहू फुले आंबेडकर यांचा वसा घेऊया, शाहू फुले आंबेडकर यांचा वसा घेऊया आणि शांततेत मोर्चा काढून सरकारला जागे करूया, सरकारला जागे करूया. शांततेत मोर्चा काढून सरकारला जागे करूया, जागे करूया. चंद्रकांत बावकर बंधू भगिनी आले आहेत, सोबत मुंबईतील बंधू भगिनी आले आहेत. सत्तावीस टक्के आरक्षण टिकवूया, सत्तावीस टक्के आरक्षण टिकवूया, आपल्या मागण्या मान्य करूया. ओबीसी समाजाचे हक्क मोर्चा काढून.
विचार मंचावरती शक्यतो गर्दी करू नका आणि ज्यांची आसन व्यवस्था केलेली आहे त्यांना त्या ठिकाणी बसण्यासाठी आपण सहकार्य करा.
फोटो काढते व्हिडिओ? व्हिडिओ व्हिडिओ आपला एक म्हणजे.
असायला हव्यात, कोणत्या जाती असायला नव्यात. आणि आज आपण एवढे प्रगत झालेले असताना देखील प्रश्न तोच आहे. सरकारला सांगण्यासाठी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस.
एकटे होते. आज जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे नसले तरी ह्या त्यांचे विचार या लाखो कुणबी बांधवांमध्ये, या लाखो आणि करोडो ओबीसी बांधवांमध्ये आहे. आणि जे सरकारचं डोकं ठिकाणा
सून आहे, कारण कोण गावामध्ये शिवाजी महाराजांनी प्रथम आरमार उभं केलं त्यावेळेस फक्त आगरी आणि कोळी कुणबी हेच लोक शिवाजी महाराजांच्या पाठीशी होते. तेव्हा जरांगेची माणसं काय पाठीशी नव्हती. आणि त्या टायमाला म्हात्रे, आम्ही म्हात्रे, आमचं म्हात्रे नाव कसं पडला, जेव्हा दोन्ही दोन्ही धशी आपण नदी बोला.
कोणाच्या जीवावर लढायचं? ते समोर हे व्यासपीठ सगळं बसलेलं आहे, त्याच्या जीवावर लढायचं आहे, कुठल्या पक्षाचं नाव घ्यायचं नाही आहे. म्हणून लोकांना साहेब, मग आता आता आमच्या निलेश साबळेने सांगितलं, मी एक पाऊल पुढे आहे. तुम्ही पाच जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, सात जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, पुढे गेलाच पाहिजे, मागे आलं नाही पाहिजे.
पण त्यांना आपण सांगितलं, ते जर प्रयत्न करत असतील आणि आज ते आपल्या व्यासपीठावर आले, ते पोलीस जरी हे आहेत, ते काय प्रशासन किंवा ते शासन नाही आहेत. ए भाऊ, आपल्याला एक लक्षात घ्या, सर्व गोष्टी जर सुटायच्या असतील, आपला जी आर रद्द करायचा असेल, ह्या सर्व गोष्टी जर करायच्या असतील तर आपल्याला संयम ठेवणं गरजेचं आहे. आपण त्यांना आता अल्टिमेट दिलेला आहे, ते आता संपर्क करतायत.
या ठिकाणी आपले समाज बांधव फोर व्हीलरची गाडीची चावी हरवलेली आहे. फोर व्हीलर कारची चावी हरवली, कुणाला सापडली असेल या बाजूला वगैरे तर त्यांनी इथे मुख्यमंत्री त्यांचं आणून द्यायचं.
त्यांचं हैदराबाद गॅझेटियर हे तात्काळ रद्द करावा आणि अठ्ठावन्न लाख नोंदी ज्या कुणबी प्रमाणपत्र देऊन या मराठ्यांना ओबीसी मध्ये घेऊ पाहतायत त्या नोंदी रद्द कराव्या. आणि आज
वाले दादा, स्पीकरवाले दादा, आवाज जात नाहीये.
अखंड शासनातला एकही
ओबीसी बंधू भगिनींनो, आपल्या सर्वांच्या आग्रहाखातर या ठिकाणी मुंबईचे पालकमंत्री आदरणीय लोढा साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यासाठी मुंडे सरांना धन्यवाद देतो आणि लोढा साहेबांना पण धन्यवाद देतो आणि त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. या ठिकाणी जे आजचं आंदोलन घेतलेलं आहे, हे आंदोलन घेतलेलं आहे त्याची पूर्वसूचना आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना यापूर्वी दिलेली आहे. पंधरा तारखेला संपूर्ण कोकणातल्या प्रत्येक तालुक्यामधून निवेदन सादर करण्यात आलं आणि त्यानंतर आम्ही आजच्या सात तारखेचा मोर्चा आम्ही निश्चित केला होता. प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या विनंतीवरून आम्ही दो नऊ तारीख घेतली. नऊ तारखेला देखील शक्य नव्हतं, कारण बाहेरचे युकेचे पी एम येणार होते आणि आपले देशाचे पंतप्रधान देखील काल या ठिकाणी आले होते. परंतु अत्यंत अत्यंत म्हणजे काय प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं आमच्या विनंतीला मान देऊन आणि अशा अत्यंत अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्यांनी आम्हाला या ठिकाणी आज हा मोर्चा घेऊ दिला. याच्यामधले जे मुद्दे आहेत ते मुद्दे असे आहेत की दोन सप्टेंबरला पर वेळोवेळी दबाव आणला होता. उपोषण त्यांनी ते आठवं उपोषण होतं आणि या उपोषणाच्या दबावाखाली आणि जवळजवळ चार पाच दिवस या ठिकाणी मुंबई ठप्प करण्याचं या ठिकाणी त्यांनी जे काही प्रयत्न केले त्यामुळे त्यांना त्यांना दाद द्यावीशी त्यांना वाटली. म्हणून आज लोढा साहेब कसं आहे की आमच्या यांच्या भावना ज्या आहेत, आम्ही एक दिवस या ठिकाणी आलो, आमची दखल जर कोणीच घेणार नसेल तर आम्ही काय करायचं अशा प्रकारचं त्यांचं मत होतं. म्हणून आपल्याला या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांचे प्रतिनिधी म्हणून यावं लागलं. पहिली जी आमची जी मागणी आहे की दोन सप्टेंबरला जो हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन मराठा व्यक्तींना कुणब्यांचे दाखले देऊन, जातीचे दाखले देऊन त्यांना ओबीसी करण्याचा जो काय प्रयत्न झाला त्याच्यामधून जो अर्थ निघतो तो अर्थ आम्हाला जो ज्या पद्धतीने जो समजलेला आहे तो म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या ओबीसीना जो समजलेला आहे तो असा आहे की मागच्या दारानं मराठा समाजाला आपल्या ओबीसी मध्ये घुसवण्याचा प्रयत्न चालू आहे, राज्यभर आंदोलनं चालू आहेत आणि मराठे म्हणतात आम्ही कुणबी आहोत, म्हणून आम्ही म्हणतोय मराठे हे कुणबी नाहीत. आणि हे आम्हाला आग्रहानं शासनासमोर सांगायचं होतं की ते कुणबी नाहीत हे सांगायचं होतं. हैदराबादच्या गॅझेटियरनुसार त्यांना मराठा आणि कुणबी ठरवण्याच्या बाबतीमध्ये जो काही शासनानं जी आर काढला त्याला आमचा सगळ्यांचा ठाम विरोध आहे आणि तो रद्द करण्यात यावा अशा प्रकारे आम्ही त्या याच्यामध्ये मागणी केली आहे. दुसरी मागणी अशी आहे की जस्टिस संदीप शिंदे यांना तिसऱ्यांदा मुदतवाढ दिली नोंदी कुणबी नोंदी शोधण्यासाठी, तिसऱ्यांदा कुणबी नोंदी शोधण्यासाठी दिली. म्हणजे आम्ही ज्या वेळेला दाखला काढतो ओबीसी त्यावेळेला आम्हाला सगळे पुरावे गोळा करावे लागतात आणि या वेळेला मराठ्यांच्या बाबतीत मात्र शासन त्यांना गो-, पुरावे गोळा करून देण्याचा जो काय हे करतोय, प्रयत्न करतोय, तो आम्हाला खटकलेला आहे. आणि संदीप शिंदेनी त्यांचं काम पहिल्या कमिटीच्या अहवालामध्ये केलेलं आहे, त्याच्यानंतर त्या कमिटीचं काहीही क-, म्हणजे जे काम आहे ते राहिलेलं नाही, त्याच्यामुळे ती रद्द करण्यात यावी असं म्हटलेलं आहे. त्यांनीच अठ्ठावन्न लाख नोंदी अठ्ठावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या कुणबी असल्याच्या नोंदी शोधून त्यांना दाखले देण्याच्या बाबतीमधली प्रोसिजर सुरू केली होती. आणि त्याला देखील आमचं या ठिकाणी म-, म-, आमचं म्हणणं आहे की अठ्ठावन्न लाख नोंदीद्वारे मराठा समाजाला जर दाखले दिले गेलेले असतील तर ते तुम्ही ताबडतोब रद्द करा, किंवा जे दाखले तुम्ही दिलेले आहेत ते खरे आहेत, खोटे आहेत, काय आहेत ते ठरवण्यासाठी एक श्वेतपत्रिका काढा. दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत जेवढे दाखले देण्यात आलेले त्याची संपूर्ण माहिती या ओबीसी समाजाला कळली पाहिजे, म्हणजे आम्हाला शोधता येईल त्यातला खरा कुणबी कोण आणि खोटा कुणबी कोण. त्यामुळे ती एक आमची प्रामुख्याने मागणी आहे. जातनीय जनगणनेचा केंद्राकडून जो होणार आहे सार्वत्रिक जातनीय जन आपली जनगणना त्याच्यामधून करण्यात आला असला तरी अनेक राज्यांनी जातनीय जनगणना सुरू केलेली आहे आणि तशी महाराष्ट्र सरकारने करावी, कारण मराठा समाजाला तीनशे साठ कोटी रुपये खर्च करून त्यांचा सर्वे करण्यात आला. मग आम्हाला तुम्ही तीनशे साठ नव्हे पाचशे कोटीमध्ये सगळं काय याच्यामध्ये होऊ शकतं, स-, आमचा सर्वे होऊ शकतो. तर ती एक आहे. आणि त्याच्यानं हे महत्त्वाचे मुद्दे आहेत, बाकीचे मी, अ, या ठिकाणी हे करत नाही आहे. मराठा समाज आज जेव्हा ओबीसीतून यायचं म्हणतोय तेव्हा ईडब्ल्यू एसचं आरक्षण नाकारतोय का? तर नाही. एसीबीसीचं आरक्षण नाकारतोय का? नाही. याच्यापूर्वी राणे कमिटीने एसीबीसीचं ईएसबीसीचं दिलं होतं, ते नाकारलं का? नाही. त्याचाही लाभ घेतला, ईडब्ल्यू एसचा पण लाभ घेतला आणि एसीबीसीचा पण लाभ घेतला. म्हणजे ओबीसीने उपाशीच राहायचं. त्यांना निधी जो दिला जातो एका जातीसाठी, हे सगळं जर सरकार करणार असेल आणि या ओबीसीतल्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींना जर जर त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर ही जी असंतोष असंतोषाची जी भावना आहे ही या ओबीसी समाजामध्ये संपूर्ण राज्यामध्ये आहे. ते आपल्याला देखील त्यांचा रिपोर्ट याचा रिपोर्ट असेल. तर आमची विनंती आहे की हे जे आमचे ही ज्या मागण्या ज्या आहेत या मागण्या प्रामुख्याने आहेत, ह्या आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानी घालाव्यात आणि आमची ताबडतोब या आठवड्याच्या आत तातडीची मुख्यमंत्र्यां मुख्यमंत्री महोदयांच्या समवेत आमच्या शिष्टमंडळाची बैठक लावावी आणि या प्रश्नावर चर्चा करावी अशी आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे. अन्यथा आमचं आंदोलन हे कोकणामध्ये सुरू राहणार आणि हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही नागपूरला देखील धडकू शकतो, अशा प्रकारची आमच्या सगळ्या या कुणबी बांधवांची आणि ओबीसीची भावना आहे. कृपा करून आमची ही विनंती जी आहे त्या विनंतीच्या संदर्भामध्ये आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांवर महोदयांकडे तुम्ही ही आमची मागणी पोहोचवावी आणि आम्हाला न्याय द्यावा अशी आमची विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून ओबीसी ज्यांना दिला सुरुवातीमध्ये, ज्यांचे ओबीसीच्या जनक ज्यांना सांगू शकता असा छत्रपती शाहूजी महाराजांना सं- वंदन करून इथे जमलेले सर्व महाराष्ट्राचे कोनाकोपऱ्यातले माझे मान्यवर आणि बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपली मनापासून क्षमा मागतो. आज माननीय प्रधानमंत्रीजीचा कार्यक्रम होता आणि ब्रिटनच्या प्रधानमंत्रीचा पण कार्यक्रम होता आणि दोघेही आज एक विश्वामध्ये जे काही चाललं आहे, ट्रम्प ट्रम्प सर्व आपल्याला माहीत आहे, तर त्यासाठी ते कार्यक्रमाच्या महत्त्व पण आपण समजू शकता. दीड तास कार्यक्रम उशिराने संपला. आम्ही सर्वजण मुख्यमंत्रीसह बसले होते. आम्ही वाट पाहत होते की कधी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की द प्रधानमंत्री जिथे आले की तुम्ही लगेच इथून निघा. आणि तिथे सर्व कुणबी बांधव इथे जमलेले आहे आपले, आपण त्यांना ते बोलले असेल, त्यांना सर्व माहिती आहे की आपण इथे मोठी संख्येमध्ये जमलेले आहे, सकाळपासून जमलेले आहे, आपल्या मनामध्ये काही चाललं ते पण माहीत आहे. आणि तुम्ही काही गैर नाही, तुम्ही आमचेही आहे. हा सरकार जी आली आहे त्यामध्ये त्या सरकारच्या आणण्यामध्ये तुमच्या मोठा सिंहाचा वाटा आहे, हे पण आम्ही सार्वजनिकरित्या अक्लोज करतो. आणि आता माननीय मुख्यमंत्रीजीने सांगितलं आहे की आपले जे मागपत्र आहे ते मला मागपत्राची कॉपी दिली आहे, ते मागपत्राची कॉपी घेऊन मी आत्ता मुख्यमंत्री साहेबाकडे जाणार आहे. ब्रिटनचे राष्ट्र प्रधानमंत्री आत्ता मुंबईमध्ये आहे, ते रात्री उशिराने परत जाणार आहे, नाहीतर मुख्यमंत्री स्वतः आपल्या आधीच भेटले असते. मुख्यमंत्रीने मला सांगितलं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी की तुम्ही माझ्या वतीने सार्वजनिक मंचातून हा शब्द द्यावा की आठवड्याचे जे आपण सांगितला आठवड्याचे आत माननीय मुख्यमंत्रीजी स्वतः आपले सर्व प्रतिनिधी मंडळाची मीटिंग घेणार आहे. आणि त्याशिवाय आपल्याला माहित आहे की माननीय मुख्यमंत्रीजीने हमारी सरकारने एक ओबीसीसाठी एक उपसमिती पण गठीत केली आहे, त्यांचं पण काम सुरू आहे, त्याचे समोर पण आपला विषय आपण ठेवू, त्यांची मीटिंग पण आपण नक्की आपला मिळणार आहे. आणि मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो की तुम्ही हा गैरसमज करू नये की तुमच्यावर काय अन्याय होणार आहे, हा पण गैरसमज करू नये की तुमच्या कोई ऐक, तुम्ही जोपर्यंत काय ते करता नाही तोपर्यंत तुमचा काय ऐकणार नाही. आम्ही तुमचा सन्मान करतो. तुमच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये वर्षापासून महाराष्ट्र चालला आहे. तुम्ही महाराष्ट्राची रीढची हड्डी आहे आणि तुमच्या बिना तुमच्या शिवाय काय इथे होत नाही. माननीय मुख्यमंत्रीच्या शब्दावर आपण विश्वास ठेवा आणि ते आज आपण जे आले तेवढे उशीर झाला त्याबद्दल आपले जे काही गैरसोय झाली त्यासाठी मी मनापासून आपली परत एक वेळा माफी मागतो. आपल्या सर्वांना विनंती करतो की आत्ता आपण आजच्या जे आपलं आंदोलन संमेलन प्रतिनिधी मंडळ जे काय असेल ते आता इथे थांबावा, मुख्यमंत्रीजी शब्दाने मान द्यावा. मी नाही आहे, मी त्यांच्या माझ्या वतीने त्याने घोषणा करावा, त्याने विनंती करावा की आता.
साहेब, आम्ही कोकणातला आणि या सात जिल्ह्यांचा कुणबी समाज हा शब्दावर विश्वास ठेवणारे व्यक्ती आहोत. त्याच्यामुळे आपण जसं आम्हाला विनंती केले तशी मी माझ्या समाज बांधवांना मी विनंती करणार आहे. परंतु ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्यांचा विचार या शासनाच्या वतीने व्हावं. फक्त मराठा समाज जसं बोलेल तशा पद्धतीने हा शासन चालू नये अशी एक नम्र विनंती आहे. जर तशाच पद्धतीत होणार असेल तर हा कोकणातील कुणबी आणि सारे ओबीसी आज कुणबी लाखोच्या संख्येने इथं हजर झाले होते. उद्या जेव्हा हा ओबीसी आणि ह्या साऱ्यांना मारल्यावर या कुठेच रोडला जागा राहणार नाही अशा पद्धतीत आंदोलन होतील. जरांगेन जसे उपोषण केले त्या पद्धतीने आम्हालाही उपोषण करता येईल.
परंतु आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून आदरणीय मुंडे साहेब, जे प्रवीण मुंडे साहेब आहेत, त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार आम्ही कुणबी बांधव त्या पद्धतीत कुठेही एकही गाडी अडवली नाही. कुठलीही जसे मराठा समाजाने नंगा नाच केला, उघडे नाचले, कबड्डी खेळले, हे खेळले आणि लोकांना त्रास द्यायचं काम केलं, तसं कुठलंही काम आमच्या कुणबी बांधवांनी केलं नाही. आमच्याकडे जेवढी सहनशीलता आहे तशी आक्रमकता पण आहे. म्हणून तुम्हाला मी एक विनंती करतो की आपण दिलेला शब्द आम्ही अंतिम मानून आजचा हा आंदोलन इथे स्थगित करतो आणि तुमच्या मुख्यमंत्री आणि तुम्ही सारी मंडळी हे एकत्र आमच्या शिष्टमंडळाशी जेव्हा बैठक होईल आणि त्याच्यावर तुम्ही जो निर्णय द्याल त्यानंतर आपला पुढचा जो आंदोलन जो काय हे करायचा आहे त्यानंतर आपण पुढे घेऊया. तुर्तास आपण ह्या ह्याला मंत्री महोदयाच्या शब्दावर आपण सांगता करूया, एवढंच आपल्याला विनंती करतो. आणि एक मिनिट साहेबांना
आमचे जे पोलीसचे इथले डी सी पी आहे श्री मुंडे साहेब, ते पण अतिशय चांगले अधिकारी आहे. ज्याने सकाळपासून आपल्याबरोबर कोऑर्डिनेशन करून मी पोलीसचे डी सी पी साहेबांचे सर्व अधिकाऱ्यांना पण धन्यवाद देतो आणि तुमच्या मनापासून आभार मानतो. परत एक वेळा तुम्हाला विनंती करतो की मुख्यमंत्रीच्या शब्दांना मान देऊन आता हा विषय आज इथे संपवा. आपण आठवड्यामध्ये हा मीटिंग नक्की करू. धन्यवाद.
जसं आपण आलेला आहात त्याच पद्धतीने शांतपणे आपापले सुशिक्षित सुशिक्षित
शांतपणे एक मिनिट, एक मिनिट, वरे साहेब बोला.
भंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की.